काय सांगित गोऱ्याची किंमत?
एकदा
इकडे या हो. काय सांगा म्हणा?
160 सांगायचं, 140ला फायनल देणार आहेत मित्रांनो. बरं बरं, कितला दिला हे? 50ला दिला. बरं. नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, आपण हा 16 जानेवारी 2024 रोजीचा लोहा बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान झालेला. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. काय सांगित गोऱ्याची किंमत?
एकदा.
1.10. बरं, अंडी मारलेत का? अंडीले तर मारले आहेत का?
अंडी मारली.
कामाला लावलीत का? लावली. दात लावलेला नाही म्हणजे?
नाही नाही,
कामाला कसे आहेत बरं? कामाला कसे आहेत?
कामाला लावून देऊ.
बरं बरं, मार्के काय पूर्ण खात्रीशीर.
सगळी आपली गॅरंटी, सगळी गॅरंटी आपली.
बरं मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, मागून बघून घ्या.
आज बाजारच्या बाहेरच काढू लागले.
मित्रांनो बघून घ्या, नंबर 1चे देवणी गोरे आहे. किमतीला कमी जास्त होतील ना? काय होईल फायनल यांची?
फायनल भरतीला देऊन टाकू.
1 लाखाला. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
असे आली पण सांगा नंबर.
ए बाल पाटील, इकडे या हो. काय सांगा म्हणा?
काय लाज वाटायची का? सांगा की नाही तर काय, हे सांगा ते सांगा, बाजार काला घेऊन आले.
हिशेबा सांगा म्हणा.
कसं सांगा सांगा की असं काय ते म्हणा की दिला त्या माणसाला सांगा.
किती 1.5 लाख सांगायचे का? बरं, कामाला लावले आहेत का? लावले आहेत ना. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार नंबर 1चे गोरे आहेत, आदत आहेत दोन्ही पण, कामाला लावले आहेत.
हे जोड कसं आहे दाताला मोठा?
चार चार.
चार चार दात आहे का? काय सांगायचं त्याची किंमत?
दीड.
1.5 लाख. बरं, कामाची मारायची पूर्ण खात्री आहे?
सगळी सगळी गॅरंटी सगळी.
बरं, गोऱ्याची आहे?
त्याची 1.60.
बरं, 1.60 सांगायला. बरं, फायनल काय होईल द्यायला?
हे इथं बरं.
फायनल काय होईल यांची?
फायनल होता 1.5 लाख रुपये होता.
1.5 लाख का?
हो.
बरं, का कमी जास्त होते ना आणखी सौद्याला?
नाही होईना त्याच्यावर कमी.
सांगायला 1.5 लाख सांगायला वाटतं ना?
1.60.
बरं, 1.60 सांगायला. बरं, कमी जास्त होते ना?
काय होईल 4-5 हजार कमी आणि. हां.
बरं, कामाला लावलेली ना?
कामाला लावून.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार गोरेत नंबर 1चे पूर्ण पायामध्ये याच्यामध्ये पूर्ण बघून घ्या, सारखा जोड एकदम जबरदस्त,
संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण 1 रुपयाची.
बरं बरं, रुपयावर देणार बैल खात्रीशीर.
हां.
ह्या जोडाची काय सांगाय? सांगा सांगा या.
त्याची 90.
90,000 सांगाय. दाती कशी ती?
दोन दोन.
दोन दोन दात झाले तर. कामाला कशी?
एका रुपयावर त्याची कोणला बी.
बरं बरं, पूर्ण खात्रीशीर देणार.
सगळं.
ह्या जोड्या समोरच्या 21.
त्याची 21.
मित्रांनो बघून या, काळा बांडा कलर आहे या जोडीचा. अलीकडे दोन देवणी जोड आहे, ते पलीकडे लाल कंधार आहे दोन ते. नाव आणि नंबर सांगा ना तुमचं.
हनुमंत. हनुमंत नांदेडकर.
बरं, मोबाईल नंबर?
पारडी. पारडी.
पारडी, गाव पारडी का? बरं, मोबाईल नंबर सांगा.
95 27 17 20 43.
बरोबर नंबर?
हो.
ठीक आहे, कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर.
संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी, खात्रीशीर राहतील बैल. ठीक आहे मित्रांनो बघून घ्या, पूर्ण खात्रीशीर राहतील, पूर्ण गॅरंटी देणार तर रुपयावर बैल. काय सांगत किंमत जोडीची?
त्याची 1.60.
1.60. दाती? हो, दोन्ही चार चार दात झालेली का?
दाती चार चार. हो.
बरं बरं, जवळ धरा ना त्याचा समोर धरा समोर. चार चार ना दोन्ही दाताला?
हो, दोन्ही चार चार.
बरं, किमतीला किती म्हणले?
1.60.
1.60. बरं, कामाला चालूच का?
कामाला कशी आणायची उपाटे.
बरं, मार्के काय बैलाला कुठं बट्टा काय?
काय गरीब. काहीच बट्टा नाही.
काही नाही ना?
हो.
सांगा 1.60. द्यायची काय होईल फायनल?
याची 1.40ला लास्ट.
1.40 लास्ट. सोडा. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारीचे नंबर 1चे फुल तयारीचे जबरदस्त. 1.60 सांगायचे, 1.40ला फायनल देणार आहेत मित्रांनो. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव गौस सलाउद्दीन शेख, राहणार निळा.
निळा. Mobile number?
Mobile number
एक मिनिट सांगा बघू. मित्रांनो यांच्यावाला नंबर बघा, 83 खाल्ला, 8390249373 हा नंबर आहे त्यांच्यावाला, बघून घ्या खाल्ला.
हां.
ठीक. पलीकडा कोणाचा आहे?
आपलाच आहे.
बरं, याची काय सांगायचं?
त्याची 1.70.
1.70. दाती कसं आहे हा?
चार चार चार.
दोन्ही चार चार दात झालेले इथं.
ह्याची काय होईल फायनल द्यायची?
यायचे सांगायचे 1.70, 1.5ला द्यायचे.
बरं बरं, सांगायला 1.70, द्यायला 1,50,000ला.
हो.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, दोन्ही सारखे जोडत, एकदम जबरदस्त मोठ्या मापाचे तर फुल तयारीवरचे. बघून घ्या मागून पुढून व्यवस्थित,
धरा धरा, काय करणार, धरा.
पूर्ण जबरदस्त मित्रांनो. पायामध्ये एकदम सरळ दोन्ही पण, मागून पण व्यवस्थित एकदम.
यायचे 1.60.
हा कुठला जोड आहे?
पारडी.
पारडीचं. काय सांगायची किंमत? हां,
त्याची 31.
31 सांगायची का? दाताला कसे आहेत? दोन्ही 6-7 झाले इथं. बरं, कामाला कसे बैल?
कामाला उभाडायची गॅरंटी.
बरं बरं, पूर्ण गॅरंटी.
हो, सगळीच गॅरंटी पाहिजे.
मार्के काय? पूर्ण गॅरंटी आहे. कुठं बटा गिटा काय?
सगळा पटा आपला.
पूर्ण गॅरंटी तुमच्या इथं. ठीक आहे. 30 सांगायला, 31 द्यायची काय होईल?
देऊ हिशोबानं.
कमी जास्त करून देणार.
हो.
नाव आणि नंबर सांगा एकदा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
राजू लक्ष्मण भारती.
Mobile number?
9637920378.
9637 92 03 78.
920378. 78.
ठीक आहे.
तुम्ही कुठले बाय? पुण्या ग्रुप.
शे का? याची काय सांगायची?
एकाची 55.
हे मोठ्याची 55 सांगायची. दाती कसा आहे?
4.
4 दात झालेले. हे
ते 6 दात आहे. त्याची 40.
6 दात झालेला आहे. 40,000 सांगायचे. बरं, त्यात कमी जास्त होऊन जातील ना?
हो,
काय होईल फायनल त्याची?
देऊ हिशोबानं माझी.
कमी जास्त होतील त्याचे?
त्याचे कमी जास्त.
होतील. बरं बरं, ठीक आहे. काय सांगायचं बरं ह्याची किंमत?
70.
70,000. बरं, कामाला लावले काही?
लावलेले.
बरं बरं, मित्रांनो कामाला लावलेले इथं देवनी जोडेसारखा. फायनल आता दोन्ही पण.
दाताला आदत.
बरं, मार्के काय नाही ना?
नाही काहीच नाही.
फायनल बरं काय होईल याची?
फायनल 65.
65ला देणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 45 15 13 14.
95 45 15 13 14.
फेर करा.
काय सांगा ह्या जोडाची?
या जोडायची 95.
95,000. दाती कशी आहेत?
हा, दोन दोन.
दाताला कशी आहेत? दोन दोन दात झालेले इथं. बरं, कामाला लावले आहेत का?
कामाला लावून द्यायचे.
बरं बरं, पूर्ण खात्री आहे का कामाची मारण्याची पूर्ण?
पूर्ण खात्री. कामाची मारण्याची.
बरं, ह्या जोडीची
त्याची 1.25.
1.25. बरं, हे कसं आहे कामाला जोड?
हे लावून द्यायचा.
बरं, लावून देणार. सांगा 1.25, द्यायला किती होईल?
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. बरं ठीक, या इकडं.
इकडे बोलून हो, असं बोला.
यायचे काय सांगायचे?
खायची 51.
एक 51. बरं, जाती कशी ती?
हे आदत.
दोन्ही पण आदतच.
दोन्ही
आदत गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या दोन्ही लाल कंधार. कामाला लावले ती?
कामाला लावलेले आहेत.
बरं बरं. मारण्याची कामाची पूर्ण खात्री राहील का?
सगळी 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 गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा.
9822 356420.
9822 35 64 20.
64 20.
नाव काय?
माणिक गुंडे.
ठीक.
नंबर.
गाव कोणतं आपलं?
पोलीसवाडी.
पोलीसवाडी का? बरं बरं, ठीक.
हे त्याचे.
त्याची का ती आपल्या आहेत भाई? काय सांगायचं की जोडाची किंमत?
85.
85. दाती दोन्ही सहा सहा. हे
4 4.
चार चार आहेत का? ह्याची काय सांगायले? 75,000 यांची सांगायले. बरं, हे दोन जोड आपले आहेत का? मोबाईल नंबर सांगा ना आपला एकदा. सांग.
74 99 46 08 54.
74 99 46 08 54.
08 54. 54.
गाव कोणतं आपलं?
पोलीस.
पोलीसवाडी. ठीक. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार गोरे आहेत पूर्ण. मित्रांनो, लोहा बैल बाजार हा लाल कंधार गोऱ्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. मित्रांनो, बघून घ्या, अशा प्रकारे बाजार असतो इथला.
काय माती गेल्या?
बरं बरं. कितला दिला हे?
50ला.
50ला दिला. बरं, कोणी घेतला?
हा,
कुठं दिला?
जरा इथे तुम्ही गाव.
बरं बरं.
मीडियावर येत का?
दाती आलेला आहे का?
युट्यूबवर येत का?
हा, यूट्यूब चॅनल आहे. दाती आलेला का हे?
नंतर आला.
बरं बरं. पलीकडला त्याची दोन दात.
पलीकडं.
काय सांगा त्याची? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना. नंबर सांगा तुमचा.
आपला जाऊ द्या ना, इकडला का लावू?
ऐकला का? हे एका दिला माहीत ना.
एकच आपलं द्यायला जरा.
हां, ते दुसऱ्याचं काय ते?
ते दुसऱ्याच आहे.
बरं बरं. मामा, गोरे कुठले तो?
हा.
कुठले आहेत गोरे?
चल आहे.
शेल्लाळी. काय सांगितली किंमत गोऱ्याची?
हे सांगले मग 55.
55,000. काय वयाचे?
वय ह्याचे आता दीड वर झाले.
दीड दीड वर्षाचे असते.
हा.
तुमचा नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर माझा तुझा सांग.
सांगा. 74 99 08 05.
या.
किती? 90. 90. ठीक. ह्याची काय सांगा ह्या गोऱ्याची?
26 26.
26,000. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
हा, करता कमी जास्त.
बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारचे गोरे तर वर्षा दीड वर्षाचे. नाव काय म्हणजे आपलं?
सुभाष नेवरे.
बरं, ठीक.
सुभाष नेवरे.
भैया, काय सांगित गोऱ्याची किंमत?
गोरे आपले होतो.
तुमचे नाहीत का? बरं बरं. दुसरे आहेत का?